नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे सोमवार, तर सोमवारी आहे औदुंबर पंचमी. आता औदुंबर पंचमी हे जर नाव आपण घेतलं तर आपल्याला दत्तगुरू आठवतात आणि दत्तगुरूंचे नाव घेताच आपल्याला वाडीचे स्मरण होते, म्हणजेच की नरसिंहवाडीचे आपल्याला स्मरण होते. तर तिथे औदुंबर पंचमीचा सोहळा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. तर आता अनेक ठिकाणी ही औदुंबर पंचमी साजरी करतात, पण वाडीच्या ठिकाणी सगळ्यात मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. तर आता भगवान श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज शैल्यगमन केल्यानंतर श्री नरसिंहवाडीच्या पुजाऱ्यांना पुन्हा प्रत्यक्ष दर्शन देऊन पाच दिवस त्यांच्याकडून सेवा स्वीकारली होती आणि आजच्या पावनतिथीला श्री स्वामी महाराज अदृश्य झाले, म्हणून मग वाडीला श्री गुरु प्रतिपदेपासून औदुंबर पंचमीपर्यंत जागराचा महोत्सव होतो. तर मग श्री नरसिंह सरस्वती महाराजांच्या पादुकांची मध्यरात्री महापूजा होते व रात्रभर विविध उपक्रमांनी सेवा केली जाते. पहाटे श्रींचा पालखी सोहळा होतो. पंचमीच्या रात्री जागर झाल्यावर पहाटे दत्त गोपाळकाला संपन्न होऊन हा जागराचा महोत्सव समाप्त होतो. तर मग ज्याप्रमाणे औदुंबर पंचमी आपण साजरी के कर म्हणजेच की नरसिंहवाडीमध्ये साजरी करतात, त्याचप्रमाणे मग आजच्या दिवशी आपल्याला औदुंबर वृक्षाला आता मंदिरामध्ये औदुंबराचं वृक्ष असेल किंवा मग तुमच्या जवळपास असेल, जिथे असेल तिथे मग औदुंबर वृक्षाला आपल्याला काय करायचं आहे, काही वस्तू आपल्याला अर्पण करायची आहे, ज्यामुळे काय होईल की आपल्या घरातील मुलांची पतीची प्रगती होईल, आपली एखादी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होईल. आता प्रत्येक वेळी संकटे येणारच नाहीत असं तर होणार नाही, पण त्या संकटांचा वेग आपण कमी करू शकतो. म्हणून मग आपल्याला काही सेवा उपाय करणे महत्त्वाचे आहे. दाह शमन करणारा देवी दैवी वृक्ष असे औदुंबराचे वर्णन नेहमी केले जाते. आता हिरवागार राहून थंडगार छाया देणारा औदुंबर वृक्ष अनेक दैवी गुणांनी युक्त आहे. म्हणजेच की आता सगळीकडे सगळ्या भारतभर हा जो महावृक्ष आढळतो, तर झाडाच्या आसपासच जमिनीमध्ये म्हणजे जिथे पाण्याची कमतरता असते तिथे मग औदुंबराचं वृक्ष हे वाढतं. तर मग ज्याप्रमाणे आपल्याला औदुंबर वृक्षाची पूजा करायची आहे त्याचप्रमाणे प्रमाणे औदुंबराचं ज्या आजारपणावर पण औदुंबराचं वृक्ष जास्त महत्त्वाचं मानलं जातं. तर मग अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या आपण अर्पण करणार आहोत त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता औदुंबराचं वृक्ष हे मंदिरामध्ये जरी असलं तरी पण तुम्ही ही सेवा उपाय करू शकता किंवा मग जवळपास तुमच्या इथे घराच्या जवळपास कुठे असेल तरी पण तुम्ही सेवा उपाय करू शकता. त्यासाठी मंदिराचंच असणे आवश्यक आहे असं काही नाही. किंवा मग आपल्याला उपवास वगैरे करायचा आहे का? तर नाही. फक्त महिलांनी जर करणार, महिला ही सेवा करणार असेल तर मासिक धर्म नसेल तरच उपाय करता येईल किंवा घरामध्ये सुतक वगैरे नसेल तरच उपाय करता येईल. आजी आजोबा ताई दादा हा उपाय कोणीही करू शकते आपल्या घरातील व्यक्तींसाठी. तर मग ज्यावेळेस हा उपाय आणि ही सेवा आपण करणार आहोत, फक्त एवढं लक्षात असू द्यायचं आहे की बारा ते साडेबारा या वेळेमध्ये कोणतीही सेवा किंवा उपाय आपण करू नये, कारण की बारा ते साडेबारा ही दत्तगुरूंच्या भिक्षेची वेळ असते. त्यामुळे मग ह्या वेळेमध्ये सेवा न करता तुम्ही दिवसभरातून कधीही सेवा हा उपाय करू शकता. तर त्यावेळेस काय करायचं आहे आपल्याला, औदुंबराच्या वृक्षाखाली जाण्या अगोदर घरून काही वस्तू न्यायच्या आहेत. तर काय न्यायचं आहे, एक तांब्या भरून आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि मग त्यानंतर तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर त्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे आणि कच्चं दूध त्यामध्ये थोडंसं टाकायचं आहे आणि त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. आता हळद का टाकायची आहे की आपला गुरुग्रह बळकट व्हावा म्हणून मग हळद टाकायची आहे आणि माता लक्ष्मीला पण हळद सगळ्यात जास्त प्रिय असते म्हणून मग त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. त्याचबरोबर मग आपल्याला अकरा तांदूळ घ्यायचे आहेत. तर अकरा तांदूळ हे चांगले घ्यायचे आहेत, तुटलेले फुटलेले घेऊ नका. आणि मग ते जे आपण अकरा तांदूळ घेतले आहे तर त्या अकरा तांदळाला पिवळे करायचे आहे आपल्याला. त्या तांदळाला आपल्याला हळद लावायची आहे आणि मग ते तांदूळ घेऊन उंबराच्या म्हणजेच की औदुंबराच्या झाडाखाली जायचं आहे. तर जात असताना मग आपल्याला ज्या गोष्टी लागणार आहेत त्या घेऊन जायचं आहे, म्हणजेच की अगरबत्ती घेऊन जायची आहे किंवा धूप वगैरे घेऊन जायचं आहे, एक तुपाचा दिवा घेऊन जायचा आहे आणि थोडीशी साखर घेऊन जायची आहे जात असताना. आणि दत्त महाराजांचे मंदिर असेल की किंवा नसेल तरीही तुम्ही जिथे औदुंबराचं झाड असेल तिथे मग जायचं आहे. आता तिथे गेल्यानंतर काय करायचं आहे, अगोदर एक तुपाचा दिवा घेऊन जायचा आहे आणि तिथे गेल्याबरोबर एक तुपाचा दिवा औदुंबराला लावायचा आहे. दिवा लावत असताना दिव्याची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे आणि दिव्याला पण हळदी कुंकू लावायचे आहे आणि दिव्यामध्ये हळदी कुंकू टाकायचं आहे. आणि दिव्याची पूजा झाल्यानंतर आपण जे जल घेऊन गेला आहे तांब्या भरून तर ते पाणी मग औदुंबराला अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर कच्चे दूध अर्पण करायचं आहे. आणि मग औदुंबर वृक्षाला जिथे खाली मुंग्या वगैरे असतात, लाल मुंग्या काळ्या मुंग्या असतात, तर त्या मुंग्यांना आपल्याला साखर टाकायची आहे. तर औदुंबर वृक्षाला आपण जे सगळं घेऊन गेलं आहे तांदूळ वगैरे ते सगळं अर्पण करायचं आहे. आणि औदुंबर वृक्षाच्या आपल्याला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आता प्रदक्षिणा घालताना आपल्याला काय करायचं आहे की दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असा मंत्र म्हणायचा आहे आणि मग प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना मध्येच न थांबता प्रदक्षिणा घालायच्या आहेत किंवा कोणाशीही न बोलता प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आपला मंत्र म्हणत प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि त्यानंतर काय करायचं आहे, की औदुंबराच्या खोडाला डोकं टेकून आपली जी पण काही इच्छा आहे ती इच्छा सांगायची आहे. घरामध्ये पैसा येत नाही, विवाह होत नाही किंवा संतान प्राप्ती होत नाही, ज्या पण काही तुमच्या इच्छा असतील त्याबद्दल औदुंबर वृक्षाखाली डोकं टेकून मग म्हणजेच की खोडाला डोकं टेकून इच्छा सांगायची आहे. आणि त्यानंतर मग काय करायचं आहे की औदुंबर वृक्षाखालची जी थोडीशी माती आहे ती माती घ्यायची आहे आपल्याला आणि घरी यायचं आहे. घरी येत असताना कुठेही रस्त्यामध्ये थांबायचं नाही. आणि जर आपल्याला संतान प्राप्ती वगैरे होत नसेल तर मग काय करायचं आहे की औदुंबर पंचमीच्या दिवशी गुरुचरित्र असेल तुमच्याकडे तर गुरुचरित्रामधील बावीसावा अध्याय पठण करायचा आहे. म्हणजेच की औदुंबर वृक्षाखाली बसून पठण करायचं आहे. आणि मग घराची किंवा मुलांची प्रगती होण्यासाठी गुरुचरित्रामधील अठरावा अध्याय पठण करायचा आहे. आता मग औदुंबराच्या खोडाखालीच बसून पठण करायचं आहे. आता जर तुम्हाला तिथे बसून पठण करणं शक्य होत नसेल तर त्यावेळेस मग तुम्ही काय करायचं आहे की घरी पण पठण केलात तरीही चालेल. आणि मग ती जी माती घेऊन आला आहात तर ती माती देवघरामध्ये ठेवायची आहे आणि मग मातीला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि पूजा करायची आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि मंत्र म्हणायचा आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. आणि ती जी माती आपण ठेवली आहे तर ती दिवसभर ठेवायची आहे आणि रात्रभर तिथेच देवघरामध्ये ठेवायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी आपण ज्यावेळेस देवपूजा वगैरे करणार आहे त्यावेळेस ती माती तिथून उचलायची आहे आणि आपल्या घरामध्ये जिथे झाडं वगैरे आहेत किंवा कुंडी वगैरे आहे झाडाची तर त्या कुंड्यांमध्ये ती माती टाकायची आहे किंवा मग तुम्ही तुळशीमध्ये पण तुम्ही ती माती टाकू शकता. तर हा उपाय केल्यामुळे काय होईल की आपल्या घरातील ज्या पण काय अडचणी आहेत, समस्या आहेत, आपली जी पण काय कठीण इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होते आणि दत्त महाराजांचा आशीर्वाद आपल्यावरती राहतो. त्यामुळं हा उपाय आवर्जून करा. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तर पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये परत भेटू. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.